Bhandara जिल्ह्यातील तुमसर तालुक्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचे पंचामृतच्या सहाय्याने अभिषेक, मंत्रोच्चाराच्या पवित्र वातावरणात दीपप्रज्वलन, माल्यार्पण करून सोहळा संपन्न झाला. राज्याभिषेक दिनाचे औचित्य साधत सामाजिक चळवळीत वंचितांच्या न्यायासाठी छत्रपती शिवशंभू प्रतिष्ठानचा सहभाग सक्रियरित्या व्हावा या दृष्टीने महिला विचार मंच, शेतमजूर शेतकरी गर्जना व कामगार सेना या तीन शाखांची स्थापना व शुभारंभ फीत कापून करण्यात आली. कार्यक्रमाप्रसंगी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष इंजिनियर नितीन धांडे, प्रतिष्ठानचे सचिव प्रा. अमोल उमरकर, प्रा. अरविंद सेलोकर, मयूर जावळकर, भोयरजी प्रतिष्ठानचे निष्ठावान मावळे अंकुश बोपचे, संकेत बुधे, विवेक ठाकरे, रितेश भलावे, कार्तिक जांभूळपाने, श्रेयस हलमारे, युवनेश धांडे, दीपाली मते, पूजा सिंगनजुडे, गुंजन ढबाले, खुशी भोयर, आश्वी गाढवे, प्रतिष्ठानचे मार्गदर्शक रामरतनजी धांडे, प्रदीपजी गोलीवार, उषाताई मलेवार, रुक्माताई धांडे, ज्योतिताई गोलीवार इत्यादी उपस्थित होते. संतोष शेंडे, तालुका प्रतिनिधी, तुमसर.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.